तर नमस्कार मित्रमंडळी, तुमच्या माझ्या एका पुन्हा नवीन ब्लॉगवरती स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो विरारला, मेला लागला, जत्रा लागल्या, तिकडे आलो आहे. तर हे बघू तुम्ही शकतात पूर्ण ही. आता इकडे आम्ही फिरणार आहे आणि तुम्हाला पण दाखवतो काय काय. आणि एक घेतलेलं आहे, फाडलेलं आहे 80 रुपयाचा. आता इकडे ह्याच्यात जाऊ, काय जहाजेत थांबले. आता मी, प्रसाद, अनिश पहिल्यांदा आलेला आहे, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल. तरी बघा अशी बोट वरती जाते आणि या पोरी पण. आपला एवढा पण चांगला नाही रे बाबा.
ब्रेक लावला.
आता आम्ही बसलेलो आहे आणि मगाशी आम्ही लय असलो, आता आमची बारी आहे. बघू काय होतं इकडे. चालू झाला. या माझ्या फोन दिसत नाही, तर समोर दोघी जणी बसले आहेत ना. हा नाही नाही, ते दोघी ते बघूया, त्यांचे रिएक्शन आपण घ्यायला बघू. हा आता दिसतंय ना, त्यांचे रिएक्शन घ्यायला बघू. आणि हे चालू झालेलं आहे. ए, जरा भीती वाटते ना. पाय एकदम थरथरत आहेत. हे बघा, जाम जाम मजा आली. आणि नंतरची व्हिडिओ प्रेमनी काढला नाही, प्रेम उतरला. फट्टू एक नंबरचा. हं?
आता तू दुसऱ्यांची मजा घेऊ आपण, चल दुसऱ्यांची मजा घेऊ.
पाय जाम थरथरत आहेत रे. इकडे असं छोट्या पोरांचं आहे आणि इकडे गेम आहेत. हे.